नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. मंडळी, सध्या हिवाळ्यात बाजारात ताजे रसरशीत आवळे येत आहेत. तर या आवळ्यांपासून वर्षभर टिकणारे आवळ्याचे सिरप कसे करायचे ते पाहू. आवळ्याचे सिरप करण्यासाठी एक किलो ताजे रसरशीत आवळे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. मंडळी, आवळ्याचे सिरप करताना त्यात आल्याचा आणि लिंबाचा वापर करणार आहोत. तसेच आल्याच्या सालीचा, लिंबाच्या सालीचा, आवळ्याचा निघणारा चोथा, आवळ्याच्या बिया याचा वापर कसा करणार हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता सर्व आवळे खिसून घ्यायचे. आवळ्याच्या निघाल्या बिया टाकून न देता त्यात सेंधव मीठ घालून चघळल्यास पाचनक्रिया सुधारून भूकही लागते. आवळ्याच्या सेवनाने काळेभोर लांब केस होतात, तसेच त्वचा निरोगी राहते. आले स्वच्छ धुवून पुसून चमच्याच्या साहाय्याने त्याची साले काढायची. आल्याची साले टाकून न देता ती वाळवून चहा पावडरमध्ये टाकल्यास चहाचा स्वाद द्विगुणित होतो. सिरप करण्यासाठी पन्नास ग्रॅम आले खिसून घ्यायचे. मंडळी, आले हे पाचक, सारक आणि भूक वाढवणारे आहे. आल्याच्या सेवनाने पित्तामुळे येणारे चक्कर, मळमळ आणि उलटीचा त्रास कमी होतो. आता सात लिंब मधोमध चिरून त्याच्या बिया काढून घ्यायच्या. लिंबाचा रस काढून गाळून घ्यायचा. मंडळी, आवळ्यामध्ये आणि लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे शरीरास लागणारी ऊर्जा आणि रोगप्रतिकार शक्ती वाढण्यास मदत होते. आवळा आणि आले खिसून झाले आहे. आता मिक्सर जारमध्ये थोडा थोडा आवळ्याचा आणि आल्याचा खीस घालायचा. काढलेल्या लिंबाचा रस घालून हे मिश्रण मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचे. बारीक केलेले मिश्रण एका स्वच्छ पांढऱ्या कपड्यात घालून वस्त्रगाळ करून आवळ्याचा रस पिळून काढायचा. आता पुन्हा एकदा मिक्सर जारमध्ये आवळा आणि आल्याचा खीस घालून त्यात निघालेला आवळ्याचा रस घालून हे मिश्रण बारीक करून वस्त्रगाळ करायचे. आवळ्याच्या बियाचा दुसरा उपयोग म्हणजे बिया वाळवून भाजून त्याची पावडर करायची. या पावडरमध्ये खोबरेल तेल घालून त्याचा लेप खाज आणि इन्फेक्शनच्या ठिकाणी लावल्यास आराम पडतो. तसेच या पावडरमध्ये पाणी घालून त्याचा लेप कपाळावर लावल्यास नाकातून होणारा रक्तस्राव थांबतो. मंडळी, हा निघालेला आवळ्याचा चोथा टाकून न देता त्यात सेंधव मीठ घालून पंख्याखाली दोन तीन दिवस वाळवून घ्यायची. वाळलेला आवळ्याचा चोथा मिक्सर जारमध्ये घालून त्यात एक चमचा भाजलेली जिरे पावडर घालायची, पाव चमचा काळे मीठ घालायचे आणि हे मिश्रण बारीक वाटून घ्यायचे. आवळा सुपारी तयार आहे. ही आवळा सुपारी वर्षभर छान टिकते. तसेच आवळा पावडरचा उपयोग तांबा पितळेची भांडी घासण्यास केल्यास भांडी चकचकीत निघतात. आता एक किलो साखरेमध्ये दोन ग्लास पाणी घालून साखर विरघळल्यावर त्यात एक चमचा लिंबाचा रस घालून उकळी आल्यावर त्यावर येणारा फेस जी मळी येते ती काढून टाकायची. आता या विरघळलेल्या साखरेचा एक तारी पाक करायचा. एक तारी पाक झाल्यावर हा पाक थंड करायचा. थंड केलेल्या पाकात तयार आले लिंबू आवळ्याचा रस घालायचा आणि मिश्रण छान मिक्स करायचे. आवळा सिरप तयार आहे. आले लिंबामुळे हे सिरप लालसर होते म्हणून त्यात दोन थेंब हिरवा फूड कलर घालायचा. आता ग्लासमध्ये एक पळी आवळ्याचे सिरप आणि चवीनुसार मीठ आणि थंड पाणी घालून छान मिक्स करायचे. आवळ्याचे पाचक सरबत तयार आहे. मंडळी, लिंबाच्या सालीचा कसा उपयोग केला हे पाहण्यासाठी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.